Yahi wali Lunga, Yahi wali Lunga, Yahi wali Lunga, यही वाली लूंगा.
ही बघ, ही गाडी घेणार आहे मी.
तिचं नाव काय जरा सांग बघू दे मला.
मलसलीज.
मर्सलीच काय? माझी कोण 5 रुपयाचा चॉकलेट घेऊन पळाला. सायकल घ्यायची लायकी नाही तुझी ना, डायरेक्ट मर्सडीजची वार्ता करतोय तू डायरेक्ट. हा तुला? हा हं?
पप्पा, तुम्ही जे लायकी काढतोय काय? तुला माहित नाही का माझी जमीन किती आहे त्या?
काय रे, तुझी जमीन आहे तरी कुठं गावाला माहीतच नाही अजून. चंद्रावर घेतली का काय आली जमीन?
पप्पा, तू माझी लायकी नको काढू. कालच त्या राजाला 3 लाख उधार दिलं. तुका मला असा तसा समजतोय का?
कारण माझे गोम काय केले का तुझ्याकडून मी 3 लाख रुपये घेतलं, माझ्याकडून 10,000 घेतलं, तू त्या मोडकाच्या लगून तोंड लपून पलतो. हम्म? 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 हम्म?